जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचं आता उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय असे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येणार आहेत. मी रत्नागिरीमध्ये होतो आणि म्हणून या अतिशय उपयुक्त आणि लोकोपयोगी कार्यक्रमाला आपण हजेरी लावावी या हेतूने आलो आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे भाजपचे नेते सन्माननीय चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे, सन्माननीय श्री निलेश भगवान सांबरे साहेब, मंचकावरील सर्व मान्यवर व्यक्ती, माझ्या समोर बसलेले वडीलधारी आणि अन्य मान्यवर बंधू भगिनीनो आणि मित्र, सन्माननीय श्री निलेश भगवान सांबरे साहेब आपल्या महाराष्ट्रातील एक हाडामासाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. लोक उपयोगी आणि लोकहिताच्या आणि लोककल्याणासाठी ते काम करतायत. माझा त्यांचा जुना परिचय आहे. बोलण्या अगोदर त्यांनी आठवण करून दिली, साहेब दोन हजार पाचला तुम्ही माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. मी असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. माझ्या उद्घाटनानंतर सांबरे साहेबांची वाटचाल अतिशय गतीने झालेली आहे आणि त्याचा प्रत्यय आता रत्नागिरीमध्ये आज या हॉस्पिटलच्या उद्घाटनानंतर येणार आहे. खरी सेवा, आरोग्याची सेवा रत्नागिरी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांचं आयुष्य वाढवण्यासाठी, आरोग्य चांगल्या ठेवण्यासाठी एक स्तुत्य आणि उपयुक्त असा उपक्रम ते राबवत आहेत. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि तुम्हाला देवानी, माझ्या कुलदैवत रामेश्वराने उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य देऊन अशीच महाराष्ट्रातील जनतेची आरोग्याची आणि जनसेवा तुमच्या हातून घडो असे या ठिकाणी प्रार्थना करतो. मला राजापूरला कार्यक्रम आहे आणि म्हणून त्या कार्यक्रमाला वेळेवर पोहोचणं आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात कोकणातली जनता इथे जमलेली आहे.
त्यांना भेटावं, त्यांना पाहावं आणि आपण त्यांच्यापासून एक आनंद आणि प्रेरणा घ्यावी या स्तुत्य हेतूने मी आलेलो होतो. तुम्हाला पाहून समाधान आणि आनंद झाला. आणि मी सन्माननीय निलेश सांबरे साहेबांना या ठिकाणी एवढंच सांगेन की भारतीय जनता पक्ष लोकहित, लोन लोककल्याण आणि प्रगतीच्या मार्गाने जे जे उपक्रम राबवाल त्याला आमचं सदैव सहकार्य आपल्याला राहील आणि आम्ही आपल्या पाठीशी उभे राहू. आपण मात्र आमची पाठ सोडू नये एवढंच सांगतो. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.